भूमी म्हणून प्रसिद्धीस आलेल्या आणि सिद्धांतानुसार असलेल्या या भूमीवर आपण आलेलो आहोत. अनुसरणाचं आकर्षण प्रत्येक व्यक्तीला असतं, परंतु त्या आकर्षणाला प्रत्येकजण स्वीकारतो आणि त्या अनुषंगाने पुढे जातो असं नाहीये. प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनुसरण होईलच असा काही भाव होऊ शकत नाही. मग ह्या भूमीचं वैशिष्ट्य काय म्हणता येईल आपल्याला? कैवल्यवासी गुरुवर्य महंत श्री बाबाजींनी, अच्युत गोत्राचार्य बाबाजींनी या मंदिराचं संरक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून जे काही तात्कालीन निर्णय घेतले त्यापैकी एक महत्वाचा निर्णय असा होता की स्थान तिथे उपलब्ध खाली असताना आपल्या येणाऱ्या जनतेसाठी 12ही महिने मंदिर राहावं, स्मरणीय राहावं, या दृष्टिकोनातून काय करता येईल? महानुभाव पंथ वेळेला, काळाला आणि स्थळाला अनुसरून धर्मरक्षणाचं कार्य करत आलेलं आहे आणि याच दृष्टीचं महत्वपूर्ण उदाहरण म्हणून आपलं जे आता 3 मंजिल मंदिर आहे हे तुम्हाला पाहायला मिळेल बंधूंनो. प्रत्येक धर्मकार्यामध्ये आपण लोकसंग्रहही वापरतो, म्हणजे लोकांचा सहभाग सुद्धा वापरतो, शासनाचा सहभाग सुद्धा वापरतो आणि काही संत मंडळी परद्रव्याचे आलेले कवडे सुद्धा त्याच्यामध्ये वापरले जातात. परंतु हे जे तुम्हाला आतमधलं मंदिर दिसतंय यामध्ये 80% भाग हा परद्रव्याचे नावे आलेला कवडाच वापरलेला आहे आणि लोकसंग्रहातून 10% आणि सरकारची काही मदत असेल ती अशी, असं मिळून झालेली ती वास्तू आहे बंधूंनो. भगवान श्री चक्रधर स्वामींनी उत्तरापंथी जाण्याआधी आपल्याला जो विधी सांगितलेला आहे या विधीची खऱ्या अर्थाने मला वाटतं जसं पैठणला उद्धाराचं कार्य सुरू केलं तसं या श्री क्षेत्र खडकुली या ठिकाणी अनुसरण घेतलेल्या व्यक्तीने मी गेल्यानंतर काय केलं पाहिजे याचं सुतोवाच खऱ्या अर्थाने इथं झालेलं आहे, इंद्रभट्टांना प्रसाद देऊन. आता आपल्याला सध्या महत्वाचा विधी आपण काय मानतो? नामस्मरण करणे आणि प्रसाद सेवा करणे. ती प्रसाद सेवा जी आहे तो प्रसाद देण्याचं जे काम आहे या तीर्थक्षेत्रावर झालेलं आहे बंधूंनो. आता बाबांनी तर ते मंदिर बांधलं, भक्तमंडळी यायला लागले है ना, पाणी नसल्यावर येतात, पाणी असल्यावर येत नाही. जसं आपण प्रसादाची सेवना करतो, रोज प्रसाद करण्यासाठी प्रयत्न करतो, जिथे जिथे पंथामध्ये प्रसाद वंदन होत असेल त्या त्या ठिकाणी खडकुलीचा नामोल्लेख झाल्याशिवाय राहत नाही बंधूंनो, बरोबर? म्हणजे कैवल्यवासी बाबाजींनी खडकुलीशी पंथाला जोडून ठेवण्याचं जे या मंदिराच्या माध्यमातून काम केलं, जसं प्रसाद आपल्याला या स्थानाशी जोडून ठेवतो ना, तसं हे मंदिरही आपल्याला या लीळेंशी, या घटनेशी, या कार्याशी जोडून ठेवण्याचं काम करतं बंधूंनो. मग आता बाबा तर बाबांचं काम करून गेले, पण आता आपण काय करायचं?
इतिहास तर झाला, तो स्मरणीय आहे, आचरणीय आहे. वर्तमानामध्ये आपल्याला तो इतिहास संरक्षण करण्यासाठी आणि येणाऱ्या पिढ्यांनीही आपलं काहीतरी नाव काढावं की बाबांनी केलं होतं, यांनी त्याचा वाढीस आणलं, असं काहीतरी म्हणण्याचं काम आपल्या वाट्याला आलं पाहिजे. आपलं नाव त्याच्यामध्ये आलं पाहिजे. नाव आलं पाहिजे इन the sense की आपल्याला कोणीतरी आठवलं पाहिजे की चला ह्या भक्त मंडळींनी 21 वर्षापासून दरवर्षी येऊन इथं ती परंपरा कायम राखायचं काम केलेलं आहे. कारण की नवीन तर आपण काही करू शकत नाही, पण परंपरा तर राखायचं काम आपण करू शकतो ना. या अनुषंगाने कैवल्यवासी बाबाजी गेल्यानंतर श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रमाने या मंदिराचं वारंवार संवर्धन करण्याचं काम त्या संस्थेने केलेलं आहे. आणि ते करत असताना नवीन जी घटना आता झालेली आहे की आपल्या या सावखेडा गावातील बाबांच्याच काळामध्ये जे आपले भक्त होते राजू शेठ जयस्वाल, या राजू शेठ जयस्वालांशी संवाद साधून आदरणीय श्रद्धेय गुरुवारी आत्याबाई जे असतील, संतोष मुनी शास्त्री बाबाजी असतील, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने त्या जयस्वाल भाऊंकडून आपण या संस्थानाच्या जीर्णोद्धारासाठी, कारण की सरकारी काही नियम असतात बंधूंनो, पाण्यामध्ये गेलेल्या जमिनीवर सरकारी निधी वापरता येत नाही. मग तो सरकारची तर आपलं पॉझिटिव्ह सरकार आहे आता सध्या, आहे की नाही, भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, ते पॉझिटिव्ह सरकार आहे, शिवसेनेचे सरकार आहे या बाजूला. मग म्हणून त्याच्यामधून दुवा कसा काढायचा, बाबांनी त्या मंदिराची रचना केली. त्यानंतर काय नाव आहे शेतकऱ्याचं आपल्या या भागचंद रुणवाल भाऊ म्हणून होते, त्यांच्याकडून ही जमीन घेतली. या जमिनीवरही लोकसंग्रहातून आणि स्वसहाय्यातून हे आपण वास्तूमध्ये बसलेलो आहोत ते उभं केलं. त्यानंतर इथून जवळपास अर्धा किलोमीटर दूर गावाच्या बाजूला जी स्वतःच्या मालकीची जमीन आहे, राजू शेठ जयस्वाल यांनी 1 एकर जी जागा आहे भूमी, त्यापैकी अर्धी एकर भूमी जी आहे ती आश्रमाला दान दिलेली आहे आणि 1 एकर भूमी अशी त्या मंदिरासाठी तिथे राखीव झालेली आहे. आनंदाची बाब जी मी आपल्याला सांगू इच्छित आहे, शासनाने आदरणीय आपल्या या विभागाचे आमदार साहेब जे आहेत प्रशांत बंब साहेब, प्रशांत बंब साहेबांच्या आग्रहातून आणि त्यांच्या सहकार्यातून कृष्णा पाटील सुकासे आहेत यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने हे जे आपलं तीर्थक्षेत्र आहे याला शासनाने तीर्थक्षेत्रामध्ये ब दर्जा दिलेला आहे बंधूंनो. आता हा ब दर्जा म्हणजे काय असतं, या ब दर्जामध्ये दरवर्षी 5 करोड रुपयाचा निधी या ठिकाणी शासन खर्च करतं बंधूंनो. आतापर्यंत आपण लोकसंग्रहाचा विचार करत होतो, पण आता तशी वेळ येत नाही, वेळ लागेल. मागच्या वर्षी घोषणा झाली, यावर्षी आत्ताच ग्रामपंचायतीने ठराव दिलेला आहे. साधारण ढोंबळ अंदाजपत्रक सादर केलेलं आहे ब वर्गामध्ये गेल्यामुळं. RCC road असेल, त्यानंतर चक्रधर स्वामींच्या महानुभाव अनुसरण भूमीच्या नावाची कमान असेल, त्यानंतर किचन हॉल असेल, पेवर ब्लॉक असेल, वॉल असेल, टेम्पल शेड म्हणजे सभागृह असेल, फिल्टर असेल, टॉयलेट ब्लॉक असेल, वॉटर टँक असेल, पाण्याची टाकी असेल, इलेक्ट्रॉनिक सर्व्हिस असेल, इलेक्ट्रिक सर्व्हिस, असं मिळून साधारण 5 करोडचा निधी कसा कसा वापरण्यात येईल एवढ्या वर्षभरामध्ये, अशी त्याची रचना झालेली आहे. श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रमाच्या वतीने हे पाठपुरावा काम करून घेतल्या जात आहे. परमेश्वराला प्रार्थना आहे, आपल्या सर्वांनाही मी सांगाल, तुम्ही शुभचिंतन सर्वांनी ठेवायचं आहे की पुढच्या वर्षी आपला जो कार्यक्रम हा असणार आहे तोपर्यंत निदान काहीतरी तिथे आपलं उभं राहिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी तर होतीलच बंधूंनो. आत्ता बाहेर आम्ही उपदेशीय मंडळी उभे होते, त्यांच्याशी आम्ही ही गोष्ट शेअर केली. वास्तू उभी राहील हो, पण वासनिक लोकांनी अनुसरण घेण्याची सुरुवात करणं गरजेचं आहे. अनुसरण घेतल्यानंतर इथं राहायला येणं गरजेचं आहे. बाबांनी हा आश्रम बांधला असेल, मंदिर बांधला असेल, हे काही फक्त औरंगाबाद संभाजीनगरच्या आश्रम मधल्या साधू संतांनी राहायसाठी बांधलेलं नाही. बाबांची अपेक्षा काय होती? संभाजीनगरमधून सुट्टीच्या दिवशी वासनिकांनी इथं यावं, इथं राहावं. आपलं जसं तुम्ही रिसॉर्टला जाऊन आपला आनंद उत्सव करता, वेगवेगळे उत्सव, लग्न करा तुम्ही, समारंभ जे काही करू इच्छित असाल, वाढदिवस करू इच्छित असाल, हे तुम्ही इथे येऊन केले पाहिजे. अशा पद्धतीची बाबाची धारणा होती की एक तासाचा प्रवास आहे, माणूस म्हणतो चला स्थानही होईल आणि थोडंसं वेकेशन पण होईल, अशा अनुषंगाने आपण या तीर्थक्षेत्राचा वापर केला पाहिजे, अशी बाबांची धारणा होती. किमान आता संभाजीनगरमध्ये 1000 घरं आहेत आपण म्हणतो, मग 1000 घरापैकी जर आपण रचना लावली तर दर रविवारी म्हणा, महिन्याचा एक दिवस म्हणा, आपण करून आलो पाहिजे. डायरेक्ट वर्षाच्या वर्षाला आपण 30-40 जण येऊन बसतो बंधूंनो. खरं पाहिलं तर बाबांचं कार्य आणि बाबांनी केलेली कार्याची उंची पाहता आपली उपस्थिती खूप कमी आहे बंधूंनो, लक्षात घ्या तुम्ही. वास्तविक आत्मचिंतन आपल्याला या गोष्टीचं करावं लागेल की मी तर दरवर्षी येतोच आहे, पण माझ्याबरोबर 10 माणसं पुढच्या वर्षी कशी आणेल मी, हा विचार आपण करत नाही बंधूंनो. हा विचार केला पाहिजे. वास्तू उभ्या करायला काय लागतं? वास्तू तर कोणी एक माणूसही करून देईल, वास्तूत राहण्यासाठी तर माणसं लागतील का नाही? आणि माणसं काय आमच्याकडे नाही येते, तर वासनिक लोकांकडे. म्हणून तुम्ही एकमेकाला सांगून, भाऊ आश्रमामध्ये चांगली व्यवस्था असेल तिथेच नको जाऊ, तर थोडं इथं पण जा. कारण की कमालीची गोष्ट आहे, मी लहान होतो, मला जास्त आठवत पण नाही, पण या लोकांनी जे सांगितलं ते मी तुम्हाला सांगतोय. बाबांनी स्वतः इथं उभा राहून उपरणं असं डोक्याला बांधून याची पिचिंग करून घेतलेली आहे. मधल्या मंदिरामध्ये बाबांनी स्वतः खोरं घेऊन माती ओढलेली आहे. ही गोष्ट विसरण्यासारखी नाहीये, लक्षात घ्या. तुम्ही परिषदेचे अध्यक्ष आहेत, संपूर्ण जीवन मानव पंथाला दिलेला आहे, अच्युत गोत्राचार्य आपण म्हणतो. तो एक व्यक्ती आपलं संपूर्ण जीवन या स्थानाच्या संवर्धनासाठी लावतोय आणि आपण त्याचे अनुज म्हणून, आपण त्याचे शिष्य म्हणतो, त्याची वंशावळ म्हणून आपण पाहतो आणि आपण फक्त वर्षातून एकच दिवस या खडकुलीचा विचार करतो. ही गोष्ट चिंतनीय आहे का नाही बंधूंनो?
केली पाहिजे ना. अनुसरण घेणं तसाला लांबची गोष्ट आहे, पण ज्या अनुसरण भूमीच्या संवर्धनासाठी तर आपण सगळेजण आलो पाहिजे की नाही? तर जे जे लोक रिटायर झालेले आहेत त्या त्या सगळ्या रिटायर लोकांनी इकडे लक्ष दिलं पाहिजे, इकडे लक्ष दिलं पाहिजे. नाही महिन्यातून तर 2 महिन्यातून का होईना, तुम्ही जर आम्हाला फोनवर जरी विचारलं बाबा खडकुलीचं कसं काय आहे, तरी आम्हाला बरं वाटल आणि आम्हाला उमेद वाटल की चला कोणीतरी विचारतंय म्हणून आम्ही काम करू. आम्ही तर करूच राहिलो, आम्हाला गुरु आज्ञा, आम्ही काम करणार आहे, परंतु तुम्ही लोकांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं मला अपेक्षा आहे. आजच्या या दिवशी महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. 8 दिवस झाले ज्या खडकुली परिसरामध्ये येण्यासाठी भगवंतांनी जोगेश्वरी हे ठिकाण निवडलं होतं. सर्वप्रथम स्वामी जोगेश्वरीला आले, तिथे साधारण मास 2 मास वास्तव्य होतं. या जोगेश्वरीवरून आपले काही उपदेशी वर्ग आहे त्यांचा फोन आला. तिथे आपलं एक स्थान आहे, म्हणजे जोगेश्वरीचा विशेष तिथं गावात त्यांनी आणून ठेवलेला आहे आणि त्या गावात आणून ठेवलेला विशेष हा विशेष आहे. त्याच्या बाजूला शिवलिंग आहे आणि त्याच्या बाजूला जोगेश्वरीच्या देवीची मूर्त आहे. ठीक आहे. आता ते सध्या त्या स्थानाचं संवर्धन म्हणजे त्या स्थानाला तो जो विशेष आहे त्याला फक्त ते पाणी वगैरे टाकतात आणि हिंदू धर्मा पद्धतीने ते पूजन करतात. त्यांचा फोन आला की बाबा मी गावात राहत नाही, आता ते मंदिर आणि ते सगळं तुम्ही तुमच्याकडं सुपूर्द करतो आम्ही, तुम्ही ते पहा आता इथून पुढं, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आम्ही तिथे गेलो, गेल्यानंतर बघितलं सगळं, ते मंदिराला जागा पण देत होते, परंतु ते देत असलेली जागा त्या मंदिरांच्या बाजूला होती. जोगेश्वरी देवीचं जे नवीन वसलेलं गाव आहे त्या मंदिराच्या बाजूला असल्यामुळं आम्ही त्यांची संवाद केला, त्यांना सांगितलं बुवा आमच्या मानव संप्रदायाची परंपरा अशी आहे की दुसरी देवी देवताचं मंदिर असेल तर त्या देवी देवतेला उपद्रव नको आणि आपलं धर्मरक्षण व्हावं यासाठी आपण त्या एरियाच्या स्वतंत्र ठिकाणी मंदिराची अपेक्षा आपण करतो. तर तुम्ही जर गावकऱ्यांनी आम्हाला जर जागा दिली तर आम्ही इथे सरकारी सहाय्यातून लोकवर्गणीतून आम्ही इथे एक मंदिर आश्रम करण्याचा प्रयत्न करू. की तुम्ही जोगेश्वरी जुन्या जोगेश्वरीला जर गेलात तर तिथून 1 किलोमीटरवर ते गाव आहे. मग आणि मागं जेव्हा सगळं उघडं झालं होतं पूर्ण हा एरिया गाडीने जात होते तेव्हा तिथं भरपूर सारे लोक गेले, रात्री गाड्या फसल्या, त्या लोकांनी बैलगाड्या ट्रॅक्टर करून लोकांना घेऊन आले, लोकांच्या घरी लोक मुक्कामी थांबले. अशा सगळ्या घटना मागच्या आहेत आपल्याकडं, पुढेही होणार आहेत. मग गावकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर आनंदाची गोष्ट मला सांगायची ही आहे, आपल्या आश्रमची ही एक प्रकारे अचिव्हमेंट आहे. हे जे कार्यक्रम असतात हे कशासाठी आहे? आश्रम करत असलेलं काम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आहे. म्हणून मी फक्त उभा आहे की काय काम चालू आहे तुम्हाला सांगतोय. आम्ही नुसतंच फिरतोय गाड्याने असा काही त्याच्यातला भाग नाहीये, तर तुम्हाला सांगणं माझं काम आहे. तर जोगेश्वरीला तिथे एक वासनिक आहेत, उपदेशी नाही आहेत ते, पण हिंदू धर्माचे आहेत. त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही जर असं काही करणार असाल आश्रम वगैरे तर मी माझ्या शेतातली 5 गुंठे जागा तुम्हाला दान देतो, असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी संकल्पविधी करायचं सांगितलं. मग मी त्यांना विनंती केली, तुम्ही 5 गुंठे देताय पण आम्हाला तुम्ही कमीत कमी 10 गुंठे जागा द्या. ते म्हणले मी माझ्या मुलाबाळांशी बोलतो आणि तुम्हाला अक्षय तृतीयेच्या नंतर मी तुम्हाला सूचना करतो. मग ती जागा आपल्याला मिळालेली, आपल्या आश्रमला ती जागा मिळालेली आहे. आणि लवकरच जसं खडकुलीचं झालं, जसं त्या नागराज बाबांच्या काळामध्ये खडकुली झाली, नंतरच्या नागराज बाबांच्या काळामध्ये डोमेग्राम झालं, या नागराज बाबांच्या काळामध्ये आपण जोगेश्वरीचा इथं उत्थान करणार आहोत आणि याचा शुभारंभ करणार आहोत, एवढी सूचना मी आपल्याला देतो. आता उपारा देवाला भूक लागली असेल तर आपण आता रस ते बनसोडे साहेबांकडून काय हा लिंबू सरबत आहे, ते लिंबू सरबत सर्वांनी घ्यायचं आणि उपारासाठी इथे यायचं आहे. सर्वजण आपण आलात, नेऊरगाववरून बाबाजी आलेले आहेत.